खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
निपाणकर सरकारांच्या राजवाड्याला श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांची भेट. निपाणी येथील श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांच्या राजवाड्यामध्ये रविवारी कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचं आगमन झालं. सर्वप्रथम श्रीमंत युवराज सिद्धोजीराजे निपाणकर यांनी शाहू महाराजांचं व त्यानंतर आलेल्या आमदार शशिकला जोल्ले यांच्यासह मान्यवरांचं राजवाड्यामध्ये स्वागत करण्यात आलं. श्रीमंत शाहू महाराज यांनी राजवाडा परिसरातील आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. यावेळी श्रीमंत दादाराजे निपाणकर व विजयराजे निपाणकर यांनी शाल, फेटा व हार घालून श्रीमंत शाहू महाराजांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी श्रीमंत राजकुमारी ऋतंभरा राजे निपाणकर, श्रीमंत राजमाता राजलक्ष्मीराजे निपाणकर यांनी देखील श्रीमंत शाहू महाराज यांचा सत्कार केला. या प्रसंगी श्रीमंत सुकीर्ती राजे, अश्विनी राजे, राजेश्वरी राजे निपाणकर तसेच कुटुंबातील इतर सदस्य उपस्थित होते. यावेळी उपस्थित आमदार शशिकला जोल्ले, चंद्रकांत तारळे, विठ्ठल वाघमोडे, माजी नगराध्यक्ष जयवंत भाटले, सुनील पाटील, राजू गुंदेशा, सचिन पावले यांचा देखील सत्कार करण्यात आला. कनंगल्याहून आलेले धर्मराज कमते, बाळू कमते, निलेश कमते, सचिन पावले, सुजित गायकवाड, निलेश पावले, ममदापूरचे श्रीकांत पुजारी, प्रमोद पुजारी, ओंकार पुजारी, प्रसाद पुजारी, अमोल भोसले, संजय पारळे, किरण माने, बाळू पवार आदी मान्यवर मंडळी व भेटीदरम्यान उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.